श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाला वंदन करून श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला सुरुवात करूया. अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. सुंदर अशी देवमंदिरं बांधतो, नाना प्रकारे चौक बसवतो, पण त्यावर जेव्हा कळस ठेवतो त्यावेळेलाच मंदिर पूर्ण झाले असं म्हणतात. आत्तापर्यंत श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 20 अध्याय पूर्ण झाले. मी फक्त निमित्त होतो, पण श्री स्वामी महाराजांनी स्वतः ते वदवून घेतलेत. आता कळसाध्याय 21वा. श्री स्वामी महाराज कृपा करून वदवून घ्यावा आणि भक्तांसाठी हा ग्रंथ संपूर्ण करावा. श्री क्षेत्र अक्कलकोटला श्री स्वामी महाराजांनी 12 वर्षापर्यंत निवास केला. भक्तांसाठी अनेक लीला केल्या. कित्येक दिनदुबळ्यांच्या पापी जनांचा उद्धार केला आणि आता आपले अवतार कार्य संपुष्टात आले आहे असं जाणून या जडदेहाचा त्याग करून यतिराज स्वस्थानी गेले. शके 1800 बहुधान्य संवत्सर चैत्र मासात कृष्ण पक्षात त्रयोदशीस मंगळवारी दिवसाचे 3 प्रहर झाल्यानंतर चौथा प्रहर लागण्याच्या सुमारास चित्त एकाग्र करून श्री स्वामी महाराज अधिराज योगीराज श्री स्वामी महाराज समाधिस्थ झाले. षडचक्रांना भेद करून ब्रह्मरंध्रात छेदून त्यांची आत्मज्योत हृदयातून निघाली. त्यांच्याजवळ असणाऱ्या सेविकरांनी ते पाहिलं आणि त्यांना खूप दुःख झाले. अक्कलकोटच्या समस्त जनसमुदायांच्या दुःखाचा आक्रोश मांडला. सर्वत्र शोककळा पसरली. यांचे वर्णन केले तर हा ग्रंथ समुद्रासारखा पसरेल. पूर्ण दत्तावतारी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांनी अनंत लीला करून अनेकांना सन्मार्गाला लावले. अशा या स्वामी महाराजांना मी वंदन करतो. आता संपूर्ण ग्रंथाचा सारांश थोडक्यात सांगतो. या ग्रंथात वापरले जाणारे शब्द व्यावहारिक आहेत. प्रत्येक अध्याय लहान आहे. वृद्ध लोक, लहान मुलांना समजेल असा हा लहान अध्यायच आहे. या ग्रंथाच्या पहिल्या अध्यायामध्ये हा ग्रंथ पूर्ण व्हावा म्हणून हातामध्ये घेतलेले हे कार्य सिद्धीत जावे म्हणून सर्व देवतांना आव्हान केले आहे. श्री गुरु कर्दळी वनातून आले आणि श्री स्वामी समर्थ म्हणून या भूतलावावर प्रकट झाले याचे वर्णन दुसऱ्या अध्यायामध्ये केलेले आहे. भक्तांचे तारण करण्यासाठी अक्कलकोटला प्रवेश केला याचे वर्णन तिसऱ्या अध्यायामध्ये केलेले आहे.
स्वामी महाराजांचा छळ करायला दोन संन्यासी आले, त्यांचे वृत्त चौथ्या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. बडोद्याचे मल्हारराव राजे यांनी स्वामी महाराजांना आणायला कारभारी पाठवले, त्याची सुंदर अशी कथा पाचव्या अध्यायामध्ये सांगितलेली आहे. यशवंतराव सरदाराला चमत्कार दाखवला, त्याचे वृत्त सहाव्या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. ब्रह्मचारी विष्णुबुवा यांची श्री स्वामी महाराजांच्या चरणाशी कशी भक्ती जडली हे सातव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. शंकरराव नावाचे एक गृहस्थ होते, त्यांना ब्रह्मसंबंधाने ग्रस्त केले होते, त्यांना कसे मुक्त केले त्याची सुंदर अशी कथा आठव्या अध्यायामध्ये सांगितलेली आहे. शंकररावांनी बहुद्रव्य खर्च करून सुंदर असा मठ बांधला, त्याचे सविस्तर वर्णन नवव्या अध्यायामध्ये केलेलं आहे. चिदंबर दीक्षित यांचे वृत्त दहाव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. 11वा आणि 12वा तसाच अध्याय 13वा यामध्ये बाळप्पांचा इतिहास सांगितलेला आहे. स्वामी महाराजांची भक्ती कशी करावी याचे सुंदर असे वर्णन 14व्या अध्यायामध्ये केलेलं आहे. बसप्पा तेली कसा भाग्यवंत ठरला त्याची गोड अशी कथा 15व्या अध्यायामध्ये सांगितलेली आहे. हरिभाऊ मराठे गृहस्थ कसे स्वामीभक्त झाले याचा वृत्तांत 16व्या आणि 17व्या अध्यायामध्ये सांगितलेला आहे. स्वामी सुतांचा कनिष्ठ भाऊ, त्याला भजनाचा छंद लागला आणि दादाबुवा म्हणून तो जगप्रसिद्ध झाला, त्याचे वर्णन 18व्या अध्यायामध्ये केलेलं आहे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त 19व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. एक गृहस्थ गरिबीमुळे भ्रमिष्ट झाला होता, त्याचे भाग्य कसे पलटले हे 20व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. श्री स्वामी महाराज समाधिस्थ झाले हे ग्रंथाच्या शेवटी म्हणजे 21व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. अशा प्रकारे 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वैद्य त्रयोदशीस हा ग्रंथ पूर्ण झाला. बळवंत माझे पिता आणि पार्वती माझी माता आहे या दोन उभयंतांना वंदन करून हा ग्रंथ समाप्त करतो. स्वामी महाराजांनी या ग्रंथातून समस्त जनतेला आशीर्वाद दिला आहे. जे भाविक हे श्री स्वामी चरित्र वाचतील त्यांना उत्तम आरोग्य प्राप्त होईल, संपत्ती आणि संतती प्राप्त होईल, त्यांची कीर्ती सर्वत्र वाढेल, त्यांच्या मुखात सदैव सरस्वती वास करेल. या भवसागरात तरुण अंतपदी त्यांना मोक्ष प्राप्त होईल. त्यांच्या अंगी सदा विनम्रता असेल, वृथाभिमान नसेल. ज्या कवींनी हा ग्रंथ रचला आणि प्रसिद्ध केला त्यांचे रक्षण करा. हे कृपाघना.
स्वामी समर्था, मी मतिमंद, परंतु हा छंद मी घेतलेला होता, तो तुम्ही पूर्ण केला. दोन्ही हात जोडून तुम्हाला विनंती करतो, हा ग्रंथ वाचणाऱ्यांचे संरक्षण करा. जे ज्ञानी हा ग्रंथ वाचतील त्यांना माझी विनंती आहे, मी केवळ हा ग्रंथ लिहिताना निमित्त ठरलो, त्यामुळे मला कोणीही हिनवू नका. हे परमानंदा, वैकुंठवासी गोविंदा, भक्त तारका, आनंद कंदा, अनामातीत अभेदा, तुझा जय जयकार असो. तू अभेद आहे आणि बुद्धी पल्याड आहे. कालिया मर्दान करणाऱ्या हे सर्वेश्वरा, विश्वाचे पालन पोषण तूच करतोस. तूच अविनाशी आहेस. भक्तांसाठी अनंत वेश धारण करतोस. हे पुराण पुरुषा, या भवपाशातून सोडवण्याची मी तुला विनंती करतो. हे कमलासना, कमलाकरा, कमलनयना, कमलवदना यांचा तू विधाता आहे. या भक्तांच्या हृदयात तू कमलासारखा वास करावास. भक्तांचे रक्षण करून धर्मसंस्थापनासाठी मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, श्रीकृष्ण, बौद्ध आणि कल्की असे अनेक अवतार तू धारण केलेस. श्री स्वामी चरित्र सारामृत या सुंदर उद्यानातील निवडक कथा फुलांसारख्या वेचून त्यांची सुंदर अशी माळ बनवून हा विष्णू कवी तुमच्या कंठात घालत आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत म्हणजे स्वामी महाराजांची विलक्षण पाखरण. भक्तांनी अत्यंत आदराने आणि आनंदाचे याचे वाचन आणि श्रवण करावे. आणि श्रोते हो, याचबरोबर संपूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ इथे समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.